श्री स्वामी समर्थ. श्रीपादांचे अभय. शास्त्राप्रमाणे आचरण करावे किंवा न करावे यावर मीमांसा होत असेल तर निर्मल अंतःकरण असलेल्या सत्पुरुषाचे म्हणणे वेदवाक्यासमान असते. माझ्यात देवांचे अंश आहेत तसे राक्षसांचे पण आहेत. अनन्य शरणागत भक्तांचे हात मी सोडत नाही. देव भावप्रिय असून बाह्यप्रिय नाही. प्रत्येक जीवाचा लेखाजोखा माझ्याकडे आहे. प्रत्येक जीव पापपुण्य कर्माप्रमाणे फळ पावतो. दत्त म्हणजे कोण? दत्ततत्व अनुभवायचे असेल तर लक्षवेळा जन्म घेतलेच पाहिजेत. श्रीपाद म्हणाले, मी एक दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्यापलेलं एकमेव तत्व मीच. दिग म्हणजे वस्त्र, म्हणूनच दिगंबर. जे कोणी दत्त दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा भजन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव तुमच्या बरोबर असतो. श्री स्वामी समर्थ.